MIDC मध्ये असलेल्या स्थानिक ट्रक टेम्पो चालक व मालक संघटना पेंधर यांच्या कार्यालयाचे उद्घाटन महाराष्ट्र विधानसभा उपाध्यक्ष अण्णासाहेब बनसोडे यांच्या हस्ते करण्यात आले. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तथा स्थानिक ट्रक टेम्पो चालक मालक संघटनेचे अध्यक्ष मंगेश नेरुळकर यांच्या नेतृत्वाखाली संघटनेच्या वतीने अण्णासाहेब बनसोडे यांचे विशेष स्वागत करण्यात आले. यावेळी सत्यनारायणाची महापूजाही आयोजित करण्यात आली होती. दरम्यान या संघटनेतील चालक मालक यांच्या समस्या सोडविण्यासाठी सदैव तत्पर राहीन असे आश्वासन अण्णासाहेब बनसोडे यांनी यावेळी दिले.
मंगेश नेरुळकर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या युवक संघटनेमध्ये गेल्या अनेक दिवसापासून काम करतोय. आज या ठिकाणी त्यांनी सत्यनारायणची महापूजा आणि तसेच ट्रक टेम्पो चालक मालक पेंदर या संघटनेचं आज ऑफिसचं उद्घाटन या ठिकाणी माझ्या हस्ते करण्यात आले. सर्व मान्यवर या ठिकाणी गेली अनेक वर्षापासून, म्हणजे जवळजवळ कित्येक वर्षापासून या ठिकाणी ट्रक टेम्पो संघटना कार्यान्वित आहे. 16,000 कंपन्या मला वाटतं या ठिकाणी 1600 कंपनी या ठिकाणी होत्या. आतील आता या ठिकाणी जवळजवळ 900 ते 1000 कंपन्या असल्यामुळे खरं तर अतिशय मोठी इंडस्ट्रीज महाराष्ट्रामध्ये MIDC मध्ये ही या ठिकाणी आहे. त्या दृष्टिकोनातून जो ट्रक संघटना या ठिकाणी ट्रक टेम्पोची संघटना आहे ही एकंदरीत तरुण वर्गांना या ठिकाणी स्थानिक लोकांना कामगार मिळण्याच्या दृष्टिकोनातून ह्या लोकांनी हा व्यवसाय या ठिकाणी चालू केलेला आहे. खरं तर ही संघटना ज्यावेळेस चालू केली ही आदरणीय दिघे साहेबांच्या आशीर्वादाने खरं तर इथल्या युवकांनी त्या काळात जवळजवळ मला वाटतं 84 साली ही संघटना चालू केली होती आणि तीच संघटना आज कार्यरत या ठिकाणी आहे. खरं बघितलं तर दिघे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या हस्ते ही संघटना या ठिकाणी स्थापन केली गेली होती, त्याचाही एक मला अभिमान आहे. आणि वास्तविक बघितलं तर संघटनेतील सर्व पदाधिकारी आज या ऑफिसच्या उद्घाटनच्या निमित्ताने उपस्थित आहेत. तर जे काय सहकार्य लागेल ते सहकार्य महाराष्ट्र शासनाच्या वतीने असतील, MIDCतील ज्या अडीअडचणी असतील, ट्रक टेम्पो चालक मालक यांना ज्या अडीअडचणी येतील त्या सोडवण्यासाठी मी सदैव तत्पर राहील.
काय लोक, कुछ लोग मेरे बारे में ऐसी बातें करते हैं, पता नहीं वो कौन है. वक्त ने थोड़ा सा साथ नहीं दिया तो लोगों ने मेरे काबिलियत पे शक करना शुरू कर दिया. त्यांना एकच सांगायचंय.
नमस्कार, Maharashtracha Aarsa News मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आपल्या बरोबर आहेत अशोक दळवी साहेब. दळवी साहेब, आज बघताय पेंधर फाटा चालक मालक संघटना इकडे आहे. आज तिथं पूजा स्थापन होत आहे आणि त्या संदर्भात आता आता मला माहिती मिळाली की या टेम्पो तुम्ही स्टार्ट कशी केली, त्या संदर्भात आपल्याला थोडीशी माहिती द्या.
सर्वप्रथम मी आपल्याला शुभेच्छा देतो आपल्या चॅनलला. ही टेम्पो असोसिएशन सुरुवात आम्ही अशी केलेली आहे की या भागातील जे काही भूमिहीन शेतकरी आहेत, ज्यांच्या जमिनी सिडकोमध्ये गेलेल्या आहेत, त्याप्रमाणे MIDC गेलेले आहेत, अशा या भूमिहीन शेतकऱ्यांनी एक आपल्याला या भागामध्ये व्यवसाय मिळावा म्हणून एक ह्या आलेल्या आपल्या मिळकतीतून त्यांनी टेम्पो व्यवसाय चालू केला. परंतु ह्या भागामध्ये सुरुवातीला हे अनेक टेम्पो बाहेरचे चालत होते, त्यामुळे प्रत्येक कंपनीशी निगडीत ते टेम्पो होते. त्यामुळे आपल्या स्थानिक भागातल्या लोकांना काही पाहिजे तसं प्राधान्य मिळत नव्हतं या भागामध्ये. याला काहीतरी पर्याय काढावा का आपण एकत्र येऊन आपल्याला ह्या भागामध्ये भूमी शेतकऱ्यांच्या मुलांना किंवा त्या शेतकऱ्यांना हा भागामध्ये व्यवसाय मिळावा म्हणून आम्ही या संघटनेची स्थापना केली. स्थानिक टेम्पो चालक मालक संघटनाचं नाव दिलं आणि या माध्यमातून आम्ही आता हा व्यवसाय सुरू केला. सुरुवातीला आम्हाला तेवढं काही प्राधान्य मिळालं नाही. आम्ही प्रत्येक कंपनीमध्ये जाऊन प्रत्येक कंपनीला आम्ही पत्रक दिलेलं, आम्हाला त्या धंदा मिळावा म्हणून. तरी पण तेवढा काही फरक पडत नव्हता. मग शेवटी आपला गावचा हिस्सा दाखवायला लागला आणि त्याच्या माध्यमातून मग आम्हाला व्यवसाय इथं आता चांगल्या प्रकारे चालू झाला. आणि या संघटनेचं एक नेतृत्व खंबीर असावं, कणखर असावं म्हणून आम्ही आनंद दिघे साहेबांना या संघटनेचा अध्यक्ष केलं. ते त्यांच्या अध्यक्षतेखाली आजपर्यंत चालू होतं ते आतेपर्यंत. त्याच्यानंतर मग हा बदल होत गेला, जसा जसा पुढे होत गेला. आणि आता बघितलं तर आमचे मंगेश नेरुळकर हा चांगले आम्हाला एक कार्यकर्ते भेटलेले त्या भागामध्ये आणि त्यांच्या भागाला ह्या कार्यकर्ते की त्यांनी उत्तम प्रकारे कार्य आता इथे चालू केलेलं आहे आणि असंच कार्य त्यांनी पुढे चालू ठेवावं. आमचे जेवढं आम्ही जुने आहेत सभासद मेंबर आमचे सदस्य त्यांच्या पाठीमागे आहेत आणि असंच कार्य पुढे चालू ठेवावं आणि आपल्या स्थानिक भागातल्या लोकांना, व्यावसायिकांना अत्यंत चांगल्या प्रकारे व्यवसायामध्ये प्राधान्य देऊन जावं एवढ्या आज त्यांच्या इच्छा व्यक्त करतो. नमस्कार.
नमस्कार खानोलकर साहेब, तुम्ही पहिल्यापासून एक पक्ष आहात, शिवसेनेमध्येच आहात आणि आता काय वाटतं, तुमच्या बरोबर आता दळवी साहेब पण आहेत, काय वाटतं आणि संघटनेला तुमची कशी मदत असेल?
मी पहिल्यापासून शिवसेनेत आहे आणि जसे दिघे साहेब गुरु तसे दलवी साहेब माझे गुरु आहेत. आणि जे हे सर्व मुलांनी मला बोलवलं याच्यात मी माझं जास्त महत्व हे करतो. मंगेशनी ज्या वेळेला मिटिंग इथे ठेवली होती त्यावेळेला मला सांगितलं की असं असं आहे. मी याला सांगितलं तू आमचं काय करतो, तुला अर्ध्या रात्रीवरती मी येणार तुमच्यासाठी, संघटनेसाठी. आणि जे आम्ही पहिल्यांदा देना बँक युनियन असताना दलवी साहेबाई इथे पेंढा पाटील होते त्यांनी, बरोबर? हा, दलवी साहेबाई युनियन इथे आणली. इथे आणल्यानंतर मग दिघे साहेबांचं नाव सुचवलं आणि दिघे त्याच्यात दिघे साहेब अध्यक्ष, उपाध्यक्ष पंढरी अण्णा, दलवी साहेब सेक्रेटरी, मी जनरल सेक्रेटरी, खजिनदार केशव पाटील, केशव माया, केशव आणि विठ्ठल म्हात्रे या अशी आमची कमिटी होती.
सगळ्यात मोठे नेते आज महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष, उपाध्यक्ष अण्णा बनसोडे साहेब येऊन गेले, तर इथपर्यंत त्यांना आल्याचे योगदान खरंच तुम्ही पूर्ण उशिरा देता.
ते आम्ही करू, आम्ही ते श्रेय सर्व मंगेशला देतो. ते मंगेशने केलं हे आम्ही करू शकत पण नाही.
नाही बरोबर. कुठेतरी याचा परिणाम आता जे तुम्हाला जे बंदा वगैरे काय मिळत नाही, पण याचा इफेक्ट नक्कीच पुढे आता पडणार असं वाटत होतं.
101%. आणि साहेबाई पण आम्हाला हे दिलं, बनसोडे साहेबाई.
तर काय सांगाल, चेहऱ्यावर आनंद दिसतोय आणि संघटनेचे अध्यक्ष म्हणून तुम्ही आज राबवून राहिले आहे आणि खुर्चीवर तो बसेल सर, काय वाटतं तुम्हाला आनंद चेहऱ्यावर?
या आनंद असा आहे का माझाही नसून या सगळ्यांनी मला एक सोबत काम करण्याची संधी दिली म्हणून आनंद आहे. गेले अनेक वर्षापासून मी सगळ्यांचं काम बघतोय. अशोक खानोलकर असतील, दलवी साहेब असतील. दलवी साहेब मला माहिती नाही, आज पहिल्यांदाच बघितलंय. मी त्यांच्याबद्दल फक्त ऐकलं होतं, आज प्रत्यक्षात त्यांना बघितलंय की दलवी साहेब असताना आनंद दिघे साहेब अशोक खानोकर साहेब असेल, आनंदी साहेब हे रात्री 2 वाजले का ना तरी या पूजेला हजेरी लावून जायचे, असं त्यांचं काम होतं. पण त्यांच्या पावलावर पाऊल तर ठेवताना पण त्यांच्या संघटना ज्यांनी बोलत तशी सुरळीत ठेवतापर्यंत मी काम करण्याचा प्रयत्न करीन.
यंग आहात आणि भरपूर मोठी तुमच्यावर जबाबदारी आहे पाहायला गेलं तर, मग हँडल नक्कीच कराल का?
हँडल तर नक्कीच करेल, पण काही लोक, कुछ लोग मेरे बारे में ऐसी बातें करते हैं, पता नहीं वो कौन है. वक्त ने थोड़ा सा साथ नहीं दिया तो लोगों ने मेरे काबिलियत पे शक करना सुरू कर दिया. त्यांना एकच सांगायचंय, आपल्या संघटनेचं काम पूर्वीपासून चालू आहे, तसा चालू करण्याचा मी प्रयत्न करीन आणि चालू करीन, करूनच दाखवेन.
नक्कीच तुम्ही भूमिहीन आहात पाहायला गेलं तर आणि ते स्थानिक जे आपले सर्व चालक आहेत किंवा मालक आहेत त्यांना भरपूर अडचणी येतात या धंद्यापायी तुमच्या टेम्पो मध्ये तर भरपूर अडचण झाला होता कोरोनाच्या काळामध्ये असो किंवा आता सुद्धा बघतोय आम्ही, पण आता सुरळीत आपला धंदा चालतोय, सर्वांना आता मिळेल का धंदा तुमच्या माध्यमातून?
बघा, आम्ही इथले भूमिपुत्र आहेत. आम्हाला पहिला हक्क प्राधान्य या भूमिपुत्रांचा असतो, नंतर बाहेरच्या लोकांचा. आम्हाला जर इथल्या भूमिपुत्रच जर काय मिळत नसेल धंदा पाणी तर आम्ही जायचं कुठं? त्यासाठी आम्हाला लढायला लागले तरी चालेल, पण इथला भूमिपुत्र जगला पाहिजे. त्या जगण्यासाठी आम्ही लढलो तरी मागे नाही येणार असणार. आम्ही ज्या आमच्या जमिनी गेल्यात, आम्ही जिथे जिथे आमची अडचण येते नाक्याची, तिथे तिथे आम्ही संघटना आमची एकजुटीने काम करेल.
आता नरेंद्र साहेबांनी सांगितलं की दरवाजा टेम्पो नका तर त्याचं उद्घाटन केलं सर्व आणि जुने आहेत ते आणि त्यांच्या माध्यमातून त्यांना तर त्या अडचणी इतक्या नसतील आल्या मला असं वाटतं, पण आता भरपूर येण्याची शक्यता आहे.
त्यांच्या पाठी नेतृत्व असं होतं, गंभीर नेतृत्व, म्हणजे ते इथे आले तरी लोकांची पावलापाऊल व्हायची, असं त्यांच्या पाठी नेतृत्व होतं. आता आमच्या ते नसल्या कारणाने आता ते जरा मागे झाले, म्हणून आम्ही यंग पिढी कशी त्यांच्या पावलावर पाऊल नाही ठेवता, पण त्यांचा आशीर्वाद घेऊन आम्ही काम करण्याची संधी.
पण वरिष्ठांचं नक्कीच योगदान तुम्हाला मिळतं.
बघा, यांच्यामुळेच आम्ही शिकणार. यांच्याकडून आम्ही जाणून घेऊ तुम्ही कसं काम केलं, कशी संघटना तयार केली, कशी तुम्ही चालवली. यांच्या पावलावर पाऊल ठेवून यांच्याकडे पाहूनच आम्ही ही संघटना आता चालू ठेवू.
अशोक साहेबांना कसं सांगाल की ते फक्त लढाऊ नेतृत्व त्यांचंच आहे?
अशोक खानोकर साहेब असे आहेत, जर एखाद्याला नरड्यावर हात ठेवायचा असला ना तर नरडा पण धरून बाहेर काढतील, असे अशोक खानोकर साहेब आहेत. पण जिथे जिथे अन्याय होईल, जिथे जिथे अन्याय होईल, तिथे तिथे अशोक खानोकर रात्री अपरात्री 2 वाजता का ना ते तिथे असतील.